मंडल अधिकारी व तलाठी यांना लाच प्रकरणात अटकपूर्व जामीन मंजूर झाला. यात हकीकत अशी की नालंदा इस्टेट डेव्हलपर्स यांची नेहरू नगर येथे गट क्रमांक 28/1/2/2 मध्ये 86R खुली जागा असून महसूल प्रशासनात झालेल्या संगणकीकरणानंतर जागेचा सातबारा उतारा बंद दाखवत असल्याने नालंदा कंपनीने तलाठी नेहरू नगर यांच्याकडे संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करून बंद झालेला सातबारा पुन्हा सुरू करण्यात यावा यासाठी अर्ज केलेला होता. नेहरू नगर येथील तलाठी पवनकुमार चव्हाण व सोरेगाव येथील मंडल अधिकारी संदीप लटके यांनी सदरचा सातबारा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुन्हा सुरू करण्यासाठी तक्रारदार कुरेशी यांच्याकडे रक्कम रुपये 6 लाख लाचेची मागणीने कुरेशी यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्याकडे दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी तक्रार नोंदवलेली होती. सदरच्या तक्रारीनुसार लाचलुचपत विभागामार्फत करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये आरोपी मंडल अधिकारी संदीप लटके व तलाठी पवनकुमार चव्हाण यांनी फिर्यादीकडे सातबारा पुन्हा सुरू करण्यासाठी सुरुवातीस रक्कम रुपये 5 लाखच्या लाचेची मागणी केली व तडजोडी अंती रक्कम रुपये 4 लाख ठरवून त्यापैकी 2 लाख रुपये पहिला हप्ता म्हणून लाच स्वीकारण्याचे कबूल करून मागणी केली. सदर लाचेची मागणी झाल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुढील कारवाई करत असताना आरोपी लटके व चव्हाण यांना संशय आल्याने त्यांनी फिर्यादीकडून लाचेची रक्कम स्वीकारली नव्हती. त्यानुसार लोकसेवक आरोपीच्या विरुद्ध जेल रोड पोलीस ठाणे येथे लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर प्रकरणात आरोपी मंडल अधिकारी संदीप लटके व तलाठी पवनकुमार चव्हाण यांनी ॲडव्होकेट निलेश जोशी यांच्या वतीने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. सदर अटकपूर्व जामिनाच्या वेळी ॲडव्होकेट निलेश जोशी यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश RJ Kataria यांनी आरोपी मंडल अधिकारी संदीप लटके व तलाठी पवनकुमार चव्हाण यांची प्रत्येकी रक्कम रुपये 25,000च्या जामिनावर मुक्तता केली. यात आरोपीच्या वतीने advocate Nilesh Joshi, advocate Yashashri Joshi, advocate Rani Gajul, advocate Omkar Pardeshi यांनी काम पाहिले.